सध्या मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारांची लगीनघाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच अमृता बने, शुभंकर एकबोटे यांच्यासोबतच पूजा सावंत, सिद्धेश चव्हाण आणि तितिक्षा तावडे आणि सिद्धार्थ बोडके यासोबतच प्रथमेश परब आणि क्षितिजा घोसाळकर अशा अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली आहे. आता यामध्ये आणखी एका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्याने लगीनगाठ बांधल्याचं पाहायला मिळतंय. तर छोट्या पडद्यावरच्या मालिकांचा मोठासा चाहता वर्ग असतो. या मालिकांमध्ये काम करणारे कलाकारसुद्धा प्रेक्षकांना आपलेसे वाटतात. अशाच एका अभिनेत्याचा लग्न सोहळा नुकताच पार पडला. कन्यादान आणि वैजू नंबर वन या प्रसिद्ध मालिकांमधून अभिनेता चेतन गुरव घराघरात लोकप्रिय झाला. सध्या तो वैयक्तिक आयुष्यामुळे चांगला चर्चेत आहे. चेतन नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. त्याच्या लग्नातील खास फोटो त्याच्या मालिकेतील अभिनेत्रीने म्हणजे अमृता बनेने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर गेल्या महिन्यात गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साखरपुडा उरकत चेतनने नव्या आयुष्याची सुरुवात केली होती. साखरपुड्याप्रमाणे अभिनेत्याच्या लग्नाला देखील मराठी कलाविश्वातील बरेचसे कलाकार उपस्थित होते. याशिवाय अभिनेता पृथ्वी प्रतापने त्याच्या इन्स्टाग्राम स्टोरीवर चेतनच्या हळदीचे खास फोटोसुद्धा शेअर केलेत. त्याच्या हळदीलासुद्धा बरेचसे कलाकार उपस्थित होते. तर या लग्नामध्ये चेतनची पत्नी पायलने लग्नात पिवळ्या रंगाची नऊवारी साडी, त्यावर लाल रंगाचा गुलाबी ब्लाऊज, भरजरीत दागिने, हिरवा चुडा असा मराठमोळा लूक केला होता. तर चेतनने सुद्धा पांढऱ्या रंगाच्या सदऱ्यावर मजंठा रंगाचा छानसा असा शेलासुद्धा घातला होता. हे नववधू या लुकमध्ये फारच सुंदर दिसत आहे. तर अमृता बनेने त्यांच्या वरमाला विधीचा खास फोटो शेअर करत यावर लिहिलंय, नांदा सौख्य भरे. तसेच या फोटोमध्ये तिने चेतनसह त्याच्या बायकोलाही टॅग केला आहे. तर सध्या चेतनला कलाकारांसह चाहत्यांकडून सुद्धा शुभेच्छांचा वर्षाव पाहायला मिळतोय. आपल्या चॅनलकडून सुद्धा चेतनला भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.